सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना बसणार मोठा फटका. जुलै ते डिसेंबर 2025 या काळात महागाई भत्ता फक्त इतका वाढणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नुकतीच महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली आहे. खरे तर नवीन वर्षाचे पहिले 3 महिने सरकारी कर्मचाऱ्यांचेच राहिलेत. जानेवारी 2025मध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. यानंतर मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतला. होळी सणाच्या नंतर केंद्रीय मोदी सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला. आधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र यामध्ये 2 टक्क्यांची वाढ झाली. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यांवरून 55% इतका करण्यात आला आणि ही वाढ जानेवारी 2025पासून लागू करण्यात आली. महत्त्वाची बाब अशी की गेल्या 78 महिन्यांमध्ये केंद्रातील सरकारने पहिल्यांदाच 2% इतकी कमी DA वाढ लागू केली. यामुळे महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असला तरी देखील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये काही प्रमाणात नाराजीसुद्धा पाहायला मिळाली आहे. जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षित प्रमाणात वाढला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी असतानाच आता एक नवीन माहिती समोर आली आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. मार्च महिन्यात आणि साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. पण मार्च महिन्यात वाढवला जाणारा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू होतो आणि ऑक्टोबर महिन्यात वाढवला जाणारा महागाई भत्ता हा जुलै महिन्यापासून लागू होत असतो. दरम्यान मार्च महिन्यापासून ही महागाई भत्ता वाढ लागू झाल्यानंतर आता जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता नेमका कितीने वाढू शकतो याबाबत नवीन अपडेट हाती आले आहे. किती वाढणार महागाई भत्ता? खरे तर जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीमधील ग्राहक मंत्रालयाच्या AICPIच्या निर्देशांकानुसार शनिवारी 2025पासूनचा महागाई भत्ता निश्चित झाला. आता जानेवारी 2025 ते जून 2025 या कालावधीमधील निर्देशांकानुसार जुलै 2025पासूनचा महागाई भत्ता निश्चित होणार आहे. हा महागाई भत्ता जुलै ते डिसेंबर 2025 या कालावधीसाठी लागू राहणार आहे. दरम्यान AICPIच्या आतापर्यंतच्या 3 महिन्याच्या आकडेवारीवर जर नजर टाकली तर यावेळीसुद्धा महागाई भत्ता फारच कमी वाढेल असे चित्र दिसत आहे. 2025च्या पहिल्या 3 महिन्यांमध्ये महागाईचे दर कमी झालेले आहेत आणि यामुळे यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आधीसारखा 3-4 टक्क्यांनी वाढणार नाही हे फिक्स आहे. कदाचित जुलै महिन्यापासून सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी महिन्यापासून जसा 2 टक्क्यांनी वाढवला तेवढाच वाढू शकतो. परंतु यासाठी सर्व 6 महिन्यांची आकडेवारी आपल्या हातात असणे आवश्यक आहे. यामुळे आता पुढील 3 महिने AICPIची आकडेवारी कशी राहते यावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचे गणित अवलंबून राहणार आहे.